ताई, सीट शेअरिंगवरनं महाविकास आघाडीत कुठेतरी नाराजी दिसते, कारण सांगलीची जी सीट आहे त्यानंतर संजय राऊतांनी असं म्हणलं की एका सांगली आणि कोल्हापूरच्या सीटसाठी तुम्ही देशाचं पंतप्रधान पद घालवणार का, असं काँग्रेसला विचारले. ह्याबद्दल काय वाटतं किंवा मग हा प्रॉब्लेम टॅकल कसं करणार महाविकास आघाडी?
500 पण 550 खासदार आहेत या देशात. आघाडीमध्ये, एवढ्या मोठ्या आघाडीमध्ये एखादी सीट कमी जास्तमध्ये होतात अशा गोष्टी, त्याच्यात गैर काय? आमच्याकडे लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. त्याच्यामुळे लोकशाही पद्धतीने चर्चेतून मार्ग निघतो.
तुमची पार्लमेंट.
ह्या देशामध्ये दडपशाहीच्या विरोधात ज्याला लढायची इच्छा असेल त्याला अर्थातच तुतारी हे खूप चांगलं मोठं ऑप्शन आहे. तुतारी वाजवला माणूस हा भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही नांदी आहे, ही दडपशाहीच्या विरोधातली ही नांदी आहे, ही बेरोजगारीच्या विरोधातली ही नांदी आहे.
साठी खरं तर फॅमिली म्हणलं ते खूप एक वेगळा कॉर्नर आहे तुमच्या मनात, पण आता प्रतिस्पर्धी म्हणून जर सुनेत्रा वहिनी समोर असल्या तर तुम्ही लढण्यावर ठाम आहात का? तुम्हीच
मी बारामती लोकसभा मतदारसंघातून गेले 15 वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करते आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिकीट 6 महिन्यापूर्वीच मागितलं होतं आणि माझी अपेक्षा आहे की माझा परफॉर्मन्स बघून मला ती संधी द्यावी अशी मी इंडिया आघाडीकडे विनम्र विनंती करते.
ताई, माढा
नाही, तुम्हाला तर मिळालंय, पण समोरचे जे विरोधक आहेत ते आता जे तुमच्याच घरातून एका तिकीट जवळजवळ निश्चित झालंय.
प्रॉब्लेम असा झाला आहे की भारतीय जनता पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी, भारतीय जनता पक्षांना शरद पवारांना संपवायचं आहे असं तेच म्हणतात. त्याच्यामुळे शरद पवारांना संपवण्यासाठी भारतीय जनता पक्ष उतरली आहे. त्यांना महाराष्ट्राचा विकास करायचा नाही, त्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधात काही करायचं नाही, त्यांना बेरोजगारीमध्ये लढायचं नाही, त्यांना महागाई कमी करायची नाही. भारतीय जनता पक्ष सुडाचं राजकारण करतं आणि जो कोणी नेता महाराष्ट्राची आन बान आणि शान ही दिल्लीत गाजवतो त्याला संपवायचं असं ते कबुली ही भारतीय जनता पक्षानेच दिलेली आहे, हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेलं आहे.
ताई, सीजेआयने.
हे खूप चिंताजनक आहे, कारण तुम्ही बघताय की ही लोकशाही आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समधून आणि वर्तमानपत्रातून अशी माहिती येते आणि समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा चालली आहे की आता ही दडपशाही वाढत चालली आहे या देशात. त्यामुळे मग हा इमर्जन्सी आहे का अघोषित इमर्जन्सी या देशात आहे का? अशी परिस्थिती, अशी दबक्या आवाजात सातत्याने चर्चा, म्हणजे कुठल्या पत्रकारांनी काहीतरी सरकारच्या विरोधात लिहिलं त्याची नोकरी जाते, एखाद्या पत्रकारांनी सरकारच्या विरोधात काही एव्हिडन्स दिला तर त्याला धमक्याचे फोन येतात, त्याच्यानंतर कुठल्याही बिझनेसमनला त्यांनी काही विरोधी पक्षाबद्दल काही बरं बोललं, उद्घाटनाला बोलवलं, त्याला धमक्या दिल्या जातात, त्यानंतर पक्ष फोडले जातात, त्यांना घरं फोडली जातात. ICE, income tax, CBI आणि ED त्याचा जो गैरवापर, अरविंद केजरीवालांचं अटक, कनिमोळीजींची पुन्हा केस उघडलेली आहे, अशी किती उदाहरणं जो विरोधात आहे. आणि हा डेटा मी नाही सांगत आहे, हा डेटा तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात आले की 95%, 95% या इन्कम टॅक्स, CBI आणि EDच्या केसेस कुणावर आहेत तर त्या विरोधी पक्षावर आहेत. आणि त्या विरोधी पक्षातला माणूस जर भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्र पक्षात असला तर या केसेस वॉशिंग मशीनमध्ये जाऊन, श्रेडरमध्ये जाऊन त्या कुठे हरवून जातात ती फाईल मला माहिती नाही.
अमोल कीर्तीकरांना नोटीस आली लगेच.
हे सगळं नाही, हे सगळं मी चॅनल आणि तुमच्या टीव्हीवरच पाहते ही सगळी माहिती. हो, पण भाऊ आमची लोकशाही आहे, लोकशाहीत माग तोंडच उघडायचं नाही का? तुम्हाला तिकडची सवय फार झाली वाटतं.
ताई, माढा लोक.
आमच्याकडे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हे बोललंच पाहिजे लोकांनी. मागणी नाही केली तर कसं करणार हो? ह्या मी तर म्हणते पाऊस पडू दे, एवढा उन्हाळा आणि दुष्काळ झालेला आहे आणि दुष्काळाचं हे या असंवेदनशील ट्रिपल इंजिन सरकारला काही पडलेलीच नाही. दुर्दैव आहे की इतका तीव्र दुष्काळ या राज्यात आहे, इतके पाण्याचे गंभीर प्रश्न आहेत, पण ट्रिपल इंजिन सरकार इतकं असंवेदनशील आहे की ते फक्त अजून पक्ष फोडा, ईडीच्या रेड करा ह्याच्यातच व्यस्त आहेत. मला एकच गोष्टीचा आनंद आहे की मी जेव्हा दादा माझ्यासाठी प्रचार करत होता तेव्हा मी माझ्या मोठ्या भावाला एवढे कष्ट दिले नाहीत, याचं मला समाधान आहे.
आता.